तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची सोडत प्रसिद्ध झालेली आहे. पण अनेक बाबीतून, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच लॉटरी संदर्भात किंवा याच योजनेसंदर्भात वेगवेगळे माहिती पाहत आहोत. आणि आज आपण नेमका म्हाडाच्या याच मुंबई लॉटरीमध्ये एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी किती घरे उपलब्ध आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यासाठी अनामत रक्कम किती आहे आणि मग काय महत्त्वाच्या बाबी आहेत जे एल आय जीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्याच संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी आलेली आहे ती चारही उत्पन्न गटासाठी आल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण याच्यामध्ये एल आय जी उत्पन्न गटासाठी मागील वर्षीच्या तुलनेने जरी घरे कमी असली तरी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पण नेमकं आज आपण एल आय जी नेमकं जे काही अल्प उत्पन्न गट आहे त्यासाठी कुठे कुठे घरे आहेत, कार्पेट एरिया, त्याचं लोकॅलिटी, त्याचं पात्रता, ही सगळी माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जे काही अल्प उत्पन्न गट आहे, एल आय जी उत्पन्न गट आहे, त्या उत्पन्न गटासाठी जे काही मुंबई लॉटरीमध्ये किंवा मुंबईच्या म्हाडा लॉटरीमध्ये जी काही घरे उपलब्ध केली ती मागील लॉटरीच्या मानाने कमी आहे. कारण एल आय जी आणि ई डब्ल्यू एस उत्पन्न गटांना भरघोस असा प्रतिसाद मिळत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण यावेळेस घरे कमी असल्यामुळं नेमक्याला किती प्रतिसाद मिळतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर पाहूया नेमकं या म्हाडाच्या मुंबई लॉटरीमध्ये एल आय जी उत्पन्न गटासाठी उपलब्ध असलेल्या घरांचा सविस्तर तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की हा व्हिडिओ बराच मोठा होणार आहे, त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. उत्पन्न मर्यादा पाहि पहा मित्रांनो, अल्प अल्प उत्पन्न गटासाठीची मासिक उत्पन्नाची मर्यादा आहे पन्नास हजार एक ते पंच्याहत्तर हजार दरम्यान तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न सहा लाख एक ते नऊ लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. अनामत रक्कम तुम्हाला सगळ्या स्कीममध्ये भरायची मित्रांनो पन्नास हजार रुपये, अर्थातच पाचशे नव्वद रुपये ही वेगळी अनाम जे काही रजिस्ट्रेशन फीस आहे ती आहे, म्हणजे अर्जाची फीस, पण अनामत रक्कम तुझी पन्नास हजार एवढी आहे, म्हणजे टोटल दोन पन्नास हजार पाचशे नव्वद एवढे भरायचे आहेत. घरे आहेत मित्रांनो वन बी एच के आणि टू बी एच के या दोन स्वरूपाची घरे अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध केलेली आहेत. आता या अल्प उत्पन्न गटासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत सहाशे सत्तावीस, एकूण संकेत क्रमांक शेहेचाळीस आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होणार आहे. एकूण ठिकाण आहेत एकोणवीस. तर कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत? आता त्याच्यानंतर पहिली योजना आहे मित्रांनो, नव्याने बांधकाम सुरू असलेल्या सदनिका, अर्थातच ज्यांचं काम सुरू आहे, ज्या म्हाडा मंडळामार्फत बनवण्यात येत आहेत त्यांची पहिली माहिती आपण पाहूया. तर पहा या ठिकाणी विक्रोळी, मालाड, माझगाव, कुर्ला, बोरिवली, अंधेरी, सांताक्रूज, चेंबूर, गोरेगाव, ओशिवरा, लोअर परेल, वडाळा, भायखळा, वरळी, चिरा बाजार जे भुलेश्वर आहे मरीन लाईन्स या ठिकाणी, माहीम, घाटकोपर, कांदिवली आणि दादर इत्यादी ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता आपण प्रत्येक ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया, किंमत हे सुद्धा पाहूया.
या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला स्कीम कोड क्रमांक आहे संकेत क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर, कन्नमवारनगर विक्रोळी, पॉकेट क्रमांक दोन, बिल्डिंग नंबर चार. या ठिकाणी सगळ्या कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो एकोणऐंशी पूर्णांक चार स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे चोपन्न पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर. ही सगळी टू बी एच के स्वरूपाची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे सदुसष्ट लाख तेरा हजार सहाशे एकाहत्तर. ई एम डी आहे तुम्हाला पन्नास हजार रुपये भरायची. टोटल उपलब्ध घरे आहेत अठ्ठ्याऐंशी. रेरा नंबर उपलब्ध नाही आहे. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे पंच्याहत्तर, कन्नमवारनगर विक्रोळी, पॉकेट क्रमांक एक, बिल्डिंग नंबर बारा बी. या ठिकाणी सगळ्याच कॅटेगरीसाठी, सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो एकोणसत्तर पूर्णांक चौदा स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर, जो चारशे बहात्तर स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. कॉस्ट आहे मित्रांनो पन्नास हजार पन्नास लाख एकतीस हजार आठशे चारशे आठ. ई एम डी तुम्हाला भरायची पन्नास हजार रुपये आणि टोटल उपलब्ध घरे आहेत शहाऐंशी. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे शहात्तर, Shivdham complex, old Dindoshi, MHADA colony, Malad east, Mumbai. या ठिकाणी S C, S T, D T, journalist, physical handicap, defence person, ex serviceman, MHADA employees, state government आणि जनरल पब्लिक अर्थातच ओपन कॅटेगरीसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे चौसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे अठ्ठावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव स्क्वेअर मीटर, अर्थातच सहाशे चौतीस स्क्वेअर फीटचे घरे आहेत. कॉस्ट आहे मित्रांनो सत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे आठशे शेहेचाळीस. ई एम डी पन्नास हजार रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत तेवीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे सत्याहत्तर, Shivdham complex, old Dindoshi, MHADA colony, Malad east. याच ठिकाणी सगळ्याच कॅटेगरीसाठी घरे आहेत, सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे अठ्ठेचाळीस पूर्णांक बासष्ट स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे चौवेचाळीस पूर्णांक दोन स्क्वेअर स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे बहात्तर square feet. E M D किंमत आहे त्रेपन्न लाख पंधरा हजार दोनशे त्र्याऐंशी. ई एम डी आहे पन्नास हजार रुपये. टोटल घरे आहेत पंचेचाळीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे अठ्ठ्याहत्तर, शिवधाम कॉम्प्लेक्स, ओल्ड दिंडोशी. याच ठिकाणी मित्रांनो S C, S T, journalist, physical handicap, ex serviceman, MHADA employees, state government, artist आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे त्रेचाळीस त्रेसष्ट पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे अठ्ठावन्न पूर्णांक अठ्ठावन्न स्क्वेअर मीटर, अठ्ठावन्न स्क्वेअर मीटर अर्थात मित्रांनो सहा सहाशे चोवीस एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे स्क्वेअर फीटमध्ये. कॉस्टिंग आहे, त्याची किंमत आहे एकोणसत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सहा रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत वीस. ही सगळी घरे मित्रांनो टू बी एच के स्वरूपाची आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे एकोणऐंशी, सी टी एस नंबर आठशे सत्तावीस बी, खडकपाडा, दिंडोशी, मालाड ईस्ट. या ठिकाणी जे काही घरे आहेत सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे एकसष्ट पूर्णांक एक स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे सहासष्ट स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. कॉस्ट आहे मित्रांनो चौसष्ट लाख बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी. ई एम डी आहे पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत सत्याऐंशी. ही सगळी घरे वन बी एच के स्वरूपाची आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे ऐंशी, सी टी एस आठशे सत्तावीस, खडकपाडा, दिंडोशी, मालाड ईस्ट. या ठिकाणी सगळ्याच उत्प सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे एकसष्ट पूर्णांक एक स्क्वेअर मीटर, अर्थातच एकोणसाठ पूर्णांक छप्पन्न स्क्वेअर मीटर, अर्थात ही सगळी घरे टू बी एच के स्वरूपाचे, ज्यांचा कार्पेट एरिया सहाशे एक्केचाळीस स्क्वेअर फीट आहे. किंमत आहे मित्रांनो शहाऐंशी लाख अकरा हजार नऊशे चोवीस. ई एम डी आहे पन्नास हजार. टोटल घरे आहेत शेहेचाळीस.
यानंतर मित्रांनो, विकास नियंत्रण निर्माण नियमावली अंतर्गत विकासकाकडून प्राप्त सदनिका, ज्या खाजगी विकासकांची घरे आहेत ती घरे किती आहेत आपण पाहूया. यानंतर पहा मित्रांनो, चारशे त्र्याण्णव स्कीम कोड क्रमांक सी एस नंबर पाचशे त्र्याण्णव, रामभाऊ भोगले मार्ग, ओल्ड मफतलाल चाळ, मिल चाळ ही आहे लोअर परेल, सॉरी माझगाव या ठिकाणी आहे. तर माझगाव या ठिकाणी एस सी आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. एकूण बिल्डअप एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे सदतीस पूर्णांक नव्याण्णव स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे नऊ स्क्वेअर फीट आणि किंमत आहे एक कोटी तीन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. ई एम डी भरायची पन्नास हजार रुपये. टोटल घरे आहेत मित्रांनो तीन. यानंतर पहा, स्कीम कोड क्रमांक चारशे चौऱ्याण्णव, रंगरेखा हाऊसिंग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग लिमिटेड, कन्नमरनगर या ठिकाणी, विक्रोळी या ठिकाणी एल आय जीचे घरे आहेत. आता ही कॅटेगरी आहे मित्रांनो S C, S T, N T, freedom fighter, defence person, ex serviceman, M L M P, MHADA employees, state government, artist आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया वेगवेगळ्या प्रकारचा आहे. पहिला बिल्डअप एरिया आहे मित्रांनो चाळीस पूर्णांक पंच्याहत्तर स्क्वेअर मीटर, अर्थातच छत्तीस पूर्ण जे काही तीनशे शहाण्णव स्क्वेअर फीट आणि दुसरा आहे त्रेचाळीस पूर्णांक सात स्क्वेअर मीटर जो चारशे चोवीस स्क्वेअर फीट आहे. यांची किंमत आहे मित्रांनो बासष्ट लाख सत्तेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी आणि दुसऱ्याची किंमत आहे सदुसष्ट लाख एकवीस हजार सहाशे अठ्ठावीस. टोटल घरे आहेत मित्रांनो पंचवीस आणि महा ई एम डी भरायची आहे पन्नास हजार रुपये. यानंतर पहा मित्रांनो, संकेत क्रमांक चारशे पंच्याण्णव, Swanand C H S S cooperative housing society limited, building number तेहतीस, नेहरू नगर, कुर्ला या ठिकाणी S T, S C, generalist, physical handicap, ex serviceman, M L A, M P, M L C, state government आणि जनरल पब्लिकसाठी घरे उपलब्ध आहेत. वन बी एच केचा कार्पेट एरिया आहे एकोणपन्नास पूर्णांक चौऱ्याण्णव स्क्वेअर मीटर आणि दुसरा कार्पेट एरिया आहे त्रेपन्न पूर्णांक चौसष्ट स्क्वेअर मीटर. अर्थातच वन बी एच केचा कार्पेट एरिया इथे जवळजवळ ही वन बी एच केच असावेत असं वाटतंय. चारशे चौसष्ट स्क्वेअर फीट आणि चारशे एकोणऐंशी स्क्वेअर फीट अशी दोन घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो त्रे त्रेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे एकोणसाठ रुपये आणि दुसऱ्याची किंमत आहे पंचेचाळीस लाख चाळीस हजार दोनशे रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार आणि एकूण उपलब्ध घरे आहेत चौदा. यानंतर आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे शहाण्णव, Siddhivinayak co cooperative housing society, Trump venture, Rajendranagar, Borivali east या ठिकाणी S C, S T, freedom fighter, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे त्रेचाळीस त्रेसष्ट पूर्णांक सदतीस ते चौसष्ट पूर्णांक तीस स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया आहे मित्रांनो सत्तावन्न पूर्णांक एकसष्ट अर्थातच सहाशे वीस स्क्वेअर फीट आणि अठ्ठावन्न पूर्णांक सेहेचाळीस स्क्वेअर मीटर अर्थातच सहाशे एकोणतीस स्क्वेअर फीट आणि किंमत आहे एक कोटी दोन लाख एकोणसाठ हजार एकशे अठ्ठेचाळीस. ते दुसऱ्या घरांची किंमत आहे एक कोटी चार लाख नऊ हजार चारशे चौवेचाळीस रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार आणि एकूण उपलब्ध घरे आहेत दहा. ही सगळी घरे टू बी एच के स्वरूपाची आहेत.
यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे सत्त्याण्णव, बिल्डिंग नंबर तीस, विसावा C cooperative housing society, D N Nagar, Andheri पश्चिम या ठिकाणी S C, journalist, M L A, M P M L C, M E MHADA employees आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो छप्पन पूर्णांक दोन स्क्वेअर मीटर ते छप्पन पूर्णांक एकाहत्तर स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे पन्नास पूर्णांक दोन स्क्वेअर फीट स्क्वेअर मीटर ते पन्नास पूर्णांक त्रेसष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे अडतीस स्क्वेअर फीट ते पाचशे चौवेचाळीस स्क्वेअर फीट त्याचा कार्पेट एरिया आहे. पाचशे अडतीस स्क्वेअर फीटच्या घराची किंमत आहे मित्रांनो एक कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार सातशे सत्याहत्तर. पाचशे चौवेचाळीस कार्पेट एरियाची घे घराची किंमत आहे एक कोटी अठ्ठेचाळीस लाख सव्वीस हजार सात. ई एम डी आहे पन्नास हजार आणि घरे आहेत आठ. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव, बिल्डिंग नंबर पंचावन्न, गोदावरी अध्यापक cooperative housing society, Vinoba Bhave Nagar, Kurla पु पश्चिम या ठिकाणी S C, physically handicap, ex serviceman, central government आणि जनरल पब्लिक प्रवासासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे ते एकोणचाळीस पूर्णांक सहा स्क्वेअर फी फी स्क्वेअर मीटर ते एकोणचाळीस पूर्णांक तेवीस स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया मित्रांनो छत्तीस पूर्णांक एकतीस अर्थातच तीनशे नव्वद स्क्वेअर फीट आणि छत्तीस पूर्णांक सदतीस अर्थात तीनशे एक्क्याण्णव स्क्वेअर फीट असा त्यांचा कार्पेट एरिया आहे. ही सगळी घरे to one B H K स्वरूपाची असून त्यांची किंमत आहे मित्रांनो सदतीस लाख दोन हजार तीनशे ऐंशी ते सदतीस लाख अठरा हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये. ई एम डी आहे पाच पन्नास हजार रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत सात. यानंतर आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे नव्याण्णव, star heights C S T road, Kalina, Santacruz या ठिकाणी घरे आहेत. S C, S T, N T, freedom fighter, ex serviceman, M L A, M P M L C, MHADA employees, state government आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे मित्रांनो एकोणचाळीस पूर्णांक बारा स्क्वेअर मीटर ते पंचावन्न पूर्णांक तेवीस स्क्वेअर मीटर या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच केचे घरे आहेत. पहिला कार्पेट एरिया बघा, जो कार्पेट एरिया आहे पस्तीस पूर्णांक छप्पन्न अर्थातच तीनशे त्र्याऐंशी स्क्वेअर फीट, याची किंमत आहे बहात्तर लाख सदतीस हजार सातशे एकोणतीस. टू बी एच केचे घरे आहेत पन्नास पूर्णांक एकावन्न एक एकवीस स्क्वेअर मीटर, त्याचा पाचशे चाळीस कार्पेट एरिया आहे आणि किंमत आहे एक कोटी एक लाख पासष्ट हजार सातशे एकोणनव्वद रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार आणि एकूण उपलब्ध घरे आहेत सोळा. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो पाचशे, बिल्डिंग नंबर एकशे अठ्ठेचाळीस, गिरिनिवास कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, कन्नमवार नगर, विक्रोळी या ठिकाणी S C, physical handicap, defence person, ex serviceman, state government, central government आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बिल्डअप एरिया आहे एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव स्क्वेअर मीटर ते अठ्ठावन्न पूर्णांक छत्तीस स्क्वेअर मीटर. आता इथे बघा वन बी एच के आणि टू बी एच केची घरे असावी ती. कार्पेट एरिया छत्तीस पूर्णांक तेवीस, त्याचा जो काही स्क्वेअर मीटरमध्ये स्क्वेअर फीटमध्ये एरिया आहे तो आहे तीनशे एकोणनव्वद स्क्वेअर फीट. दुसरा कार्पेट एरिया आहे एकावन्न पूर्णांक आठ अर्थातच पाचशे पंचावन्न स्क्वेअर फीट, जी टू बी एच केची घरे आहेत. वन बी एच केची किंमत आहे मित्रांनो एकसष्ट लाख एकोणपन्नास हजार चारशे चौवेचाळीस आणि टू बी एच केची किंमत आहे एकोणनव्वद लाख शहात्तर हजार पाचशे सव्वीस. एकूण उपलब्ध घरे आहेत अकरा.
यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे एक, बिल्डिंग नंबर एकोणचाळीस एकोणऐंशी, श्री मोरेश्वर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, कन्नमवारनगर, विक्रोळी या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एकच घर आहे. बिल्डअप एरिया आहे सत्ते सत्तावन्न पूर्णांक सत्तेचाळीस स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया बावन्न पूर्णांक पंचवीस स्क्वेअर मीटर आणि कॉस्ट आहे मित्रांनो अठ्ठ्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार सहाशे तेहतीस रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत एक. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे दोन, बिल्डिंग नंबर अठ्ठेचाळीस, पर पूर्णकुट्टी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, पर्णकुट्टीमध्ये जे सुभाष नगर चेंबूर या ठिकाणी आहे मित्रांनो. Physical handicap, state government, general पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे पन्नास पूर्णांक चार स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे पंचेचाळीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर. एकूण किंमत आहे मित्रांनो एक कोटी एकोणचाळीस लाख एक कोटी तीन लाख त्र्याण्णव हजार पाचशे अठ्ठ्याण्णव. ई एम डी आहे पन्नास हजार आणि टोटल घरे आहेत मित्रांनो चार. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक पाचशे तीन, बिल्डिंग नंबर छप्पन्न एक एकशे छप्पन्न, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी लिमिटेड, कन्नमवारनगर, विक्रोळी या ठिकाणी S C, S T, N T, S C, S T, D T, generalist, physical handicap, ex serviceman, state government, artist आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो एक्केचाळीस पूर्णांक एकोणपन्नास ते छप्पन्न पूर्णांक शहाऐंशी square metre. One B H K आणि टू बी एच केची घरे आहेत. वन बी एच केचं कार्पेट एरिया आहे चौतीस पूर्णांक एक्क्याऐंशी स्क्वेअर मीटर आणि टू बी एच केचं कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर. वन बी एच केची किंमत आहे मित्रांनो त्रेसष्ट लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एक आणि टू बी एच केची किंमत आहे सत्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार आठशे सात रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार रुपये आणि टोटल घरे आहेत मित्रांनो एकोणवीस. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक पाचशे चार, बिल्डिंग नंबर एकशे तेरा, आरंभ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, नेहरू नगर, कुर्ला या ठिकाणी S C, S T, D T, freedom fighter, ex serviceman, M L A, M P, M L C, state government, central government, artist आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो अठ्ठेचाळीस पूर्णांक एकावन्न स्क्वेअर मीटर ते शे चौसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न स्क्वेअर मीटर. वन बी एच केचा कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक चौऱ्याहत्तर आणि टू बी एच केचा कार्पेट एरिया आहे एकोणसाठ पूर्णांक पंच्याहत्तर स्क्वेअर मीटर. वन बी एच केची किंमत आहे मित्रांनो साठ लाख शहात्तर हजार दोनशे सतरा आणि टू बी एच केची किंमत आहे अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार सात रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार रुपये. टोटल घरे आहेत मित्रांनो एकवीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे पाच, बिल्डिंग नंबर वीस, प्रभात कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, शास्त्रीनगर, गोरेगाव वेस्ट या ठिकाणी S C, S T, freedom fighter, defence person, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे शेहेचाळीस पूर्णांक आठ ते बासष्ट पूर्णांक छत्तीस स्क्वेअर मीटर. वन बी एच केचा कार्पेट एरिया आहे एकोणचाळीस पूर्णांक चौऱ्याऐंशी स्क्वेअर मीटर आणि टू बी एच केचा कार्पेट एरिया आहे एकावन्न पूर्णांक सत्त्याण्णव स्क्वेअर मीटर. वन बी एच केची किंमत एक एक्क्याऐंशी लाख तेहतीस हजार नऊशे तीन आणि टू बी एच केची किंमत आहे एक कोटी एक लाख पंच्याऐंशी हजार एकतीस रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार आणि टोटल घरे आहेत मित्रांनो बारा. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे नऊ, ओशिवरा संदीपानी शिक्षक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, ओशिवरा या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एकच घर आहे. बिल्डअप एरिया आहे पस्तीस पूर्णांक पंधरा स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे एकतीस पूर्णांक शहाण्णव स्क्वेअर मीटर. कदाचित ही वन आर के किंवा वन बी वन बी एच केची घरे असतात मित्रांनो. कॉस्ट आहे साठ लाख पन्नास हजार दोनशे चाळीस, ई एम डी पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत एक. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे बारा, सी एस नंबर एकशे शहात्तर, लोअर परेल, अमरोली अमरोलीवाला बिल्डिंग, एन एम जोशी मार्ग या ठिकाणी फिजिकली हँडिकॅप, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे छप्पन पूर्णांक एकोणपन्नास स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया सत्तेचाळीस पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर. ही सगळी वन बी एच केची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे एक कोटी एकतीस लाख एकतीस हजार तीनशे शहाण्णव रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत पाच. याला ओ सी अद्यापही भेटलेली नाही आहे.
यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे तेरा, सी एस नंबर दोनशे सव्वीस ऑफ भायखळा डिव्हिजन, दूधवाला बिल्डिंग नंबर दोनशे अठ्ठावन्न, ए अँड बी विंग. मागच्या लॉटरीतील घरे आहेत मित्रांनो, ही शिल्लक घरे आहेत. एक्स सर्व्हिसमॅन आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे सत्तावन्न पूर्णांक एकोणीस स्क्वेअर मीटर ते सत्तावन्न पूर्णांक एकसष्ट स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया सत्तेचाळीस पूर्णांक सहासष्ट ते अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट square metre. One B H K घरे आहेत. कॉस्ट आहे मित्रांनो एक कोटी पन्नास हजार पाच एक कोटी पन्नास लाख पाच हजार सातशे सत्याऐंशी ते एक कोटी एकावन्न लाख तेरा हजार पाचशे दहा रुपये. ई एम डी पन्नास हजार. टोटल घरे आहेत तीन. ओ सी अद्यापही आलेली नाही किंवा मिळालेली नाही आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे चौदा, सी विंग, आनंद हाईट्स, अँटॉप हिल, वडाळा ईस्ट या ठिकाणी S C, journalist, defence person, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया सत्तावन्न पूर्णांक तीस ते त्रेसष्ट पूर्णांक पंच्याऐंशी स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया मित्रांनो सत्तेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर ते त्रेपन्न पूर्णांक एक square metre. One B H K घरे असावी. कॉस्ट आहे एक कोटी एकोणसाठ लाख चौदा हजार सातशे तेरा ते एक कोटी सत्याहत्तर लाख सात हजार आठशे एकोणनव्वद रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार. टोटल घरे आहेत मित्रांनो आठ. ही सुद्धा मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे पंधरा, R D property at C S number दोनशे सव्वीस, बिल्डिंग नंबर आठ दोनशे अठ्ठावन्न, ए ए ते एच विंग, बेलासिस रोड, भायखळा ही मागील लॉटरीतील घरे आहेत. S T, freedom fighter, general पब्लिकसाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे सत्तावन्न पूर्णांक एकोणसाठ स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे सत्तेचाळीस पूर्णांक नव्याण्णव स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे एक कोटी पन्नास लाख आठ हजार दोन आणि ई एम डी पन्नास हजार रुपये. टोटल घरे आहेत मित्रांनो चार. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक पाचशे सोळा, सी एस नंबर चारशे बेचाळीस, लोअर परेल बिल्डिंग नंबर बावन्न, चोपन्न ई अँड चोपन्न जी ए, राजीव राजीव बाबाजी चाळ या ठिकाणी घरे आहेत. जनरल पब्लिकसाठी घर आहे मित्रांनो, एकच घर आहे. कार्पेट बिल्डअप एरिया आहे छप्पन्न पूर्णांक एकोणतीस स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया आहे अठ्ठेचाळीस पूर्णांक अठरा स्क्वेअर मीटर. किंमत आहे दोन कोटी दहा लाख वीस हजार एकशे बासष्ट रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार आणि एक एक घर उपलब्ध आहे. याला ओ सी अद्यापही मिळालेली नाही. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे सतरा, A M Residency of Alpha Mana Realtors Private Limited, Nesbit Road, Mazgaon या ठिकाणी एस टी आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो चौसष्ट पूर्णांक तेहतीस ते पासष्ट पूर्णांक सव्वीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे त्रेपन्न पूर्णांक एकसष्ट ते चोपन्न पूर्णांक अडतीस स्क्वेअर मीटर. कदाचित ही टू बी एच केची घरे असावीत. कॉस्ट आहे मित्रांनो वन एक कोटी त्रेचाळीस लाख दोन हजार दोनशे अठरा रुपये ते एक कोटी पंचेचाळीस लाख सात हजार दोनशे सव्वीस रुपये. ई एम डी पन्नास हजार. टोटल घरे आहेत तीन. ओ सी अद्यापही मिळालेली नाही आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे अठरा, प्रेरणा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, नंबर सातशे सत्याहत्तर, सर्वे नंबर एक हजार चार, सिसमिरा मार्ग वरळी या सस्मिरा मार्ग वरळी या ठिकाणी S C, S T, physically handicap आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. ही या लॉटरीतील सगळ्यात महागडी घरे आहेत मित्रांनो, एल I G उत्पन्न गटासाठीची. बिल्डअप एरिया आहे एकसष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी ते बासष्ट पूर्णांक बहात्तर स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया आहे चोपन्न पूर्णांक तीन ते चोपन्न पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर.
किंमत आहे मित्रांनो दोन कोटी बास बास बासष्ट लाख पंधरा हजार तीनशे एकोणचाळीस ते दोन कोटी साठ लाख त्र्याऐंशी हजार नऊशे एक्क्याऐंशी. ई एम डी पन्नास हजार. टोटल घरे आहेत पाच. यालासुद्धा ओ सी अद्याप मिळालेली नाही आहे. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक पाचशे एकोणवीस, संघवी हाईट्स, शेख मिस्त्री रोड, वडाळा ईस्ट, शिवगणेश व अ, वडखळा S R S co cooperative housing society या ठिकाणी घरे आहेत. S C, N T, physical handicap, state government आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे सदुसष्ट पूर्णांक चाळीस ते एकोणसत्तर पूर्णांक साठ स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया छप्पन पूर्णांक सतरा ते अठ्ठावन्न पूर्णांक अठ्ठावन्न स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे मित्रांनो एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार सहाशे ब्याण्णव ते एक कोटी चौऱ्याण्णव लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्तावन्न रुपये. ई एम डी पन्नास हजार. टोटल घरे आहेत सात. ओ सी अद्यापही मिळालेली नाही आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे वीस, सी एस नंबर एकशे सत्याहत्तर, लोअर परेल, अमरोलीवाला बिल्डिंग नम एन एम जोशी मार्ग अ, या ठिकाणी अ, पाच घरे आहेत मित्रांनो. S C, S T, ex serviceman आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे सदुसष्ट पूर्णांक सत्तावन्न स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे छप्पन्न पूर्णांक एकतीस स्क्वेअर मीटर. ही सगळी घरे टू बी एच के स्वरूपाची आहेत. कट- किंमत आहे मित्रांनो एक कोटी छप्पन लाख एकावन्न एकोणसाठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. ई एम डी पन्नास हजार. टोटल घरे आहेत पाच. ओ सी अद्यापही मिळालेली नाही आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक पाचशे तेवीस, बेव्ह्यू मी डॉक्टर एम बी वेलकर स्ट्रीट चार शून्य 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 दोन जे आहे मित्रांनो मरीन लाईन्स या एरियामध्ये. मरीन लाईन्सकडे तुम्ही गेलात सी एस टी स्टेशनकडे, त्या भुलेश्वर डिव्हिजनमध्ये ही सगळी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो एकोणसत्तर पूर्णांक सोळा स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे सत्तावन्न पूर्णांक छप्पन्न स्क्वेअर मीटर. किंमत आहे एक कोटी तेहतीस लाख बेचाळीस हजार सहाशे एकावन्न. एम डी पन्नास हजार. टोटल घरे आहेत एक. अजूनही ओसी मिळालेली नाही आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे बावीस ए, साकेत cooperative housing society, building number चोवीस, सिद्धार्थनगर, विवेक कॉलेज रोड, गोरेगाव वेस्ट. ही सुद्धा मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. कॅटेगरी मध्ये जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया आहे अठ्ठेचाळीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया चाळीस स्क्वेअर मीटर. ही सगळी वन बी एच केची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार रुपये. ई एम डी पन्नास हजार आणि टोटल घरे आहेत दोन. ही सगळी घरे रेडी टू मूव्ह, अर्थातच ताब्यासाठी तयार आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक एकशे चारशे अठ्ठावीस ए, विक्रांत cooperative housing society, building number एक्क्याण्णव, कन्नमवारनगर नंबर कन्नमवारनगर, विक्रोळी या ठिकाणी S T C, central government, general पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो अठ्ठेचाळीस पूर्णांक तेवीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे बेचाळीस पूर्णांक तेहतीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे शहात्तर लाख एकोणतीस हजार पाचशे एकवीस. ही सगळी घरे वन बी एच के स्वरूपाची असून ई एम डी तुम्हाला पन्नास हजार भरायची. एकूण उपलब्ध घरे आहेत पाच. ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे एकोणतीस ए, विक्रांत सोसायटी, त्याच ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर आहे मित्रांनो. त्याचा बिल्डअप एरिया आहे सत्तेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस स्क्वेअर मीटर, चौऱ्या चौऱ्याण्णव स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक तेहतीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे पंच्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे पंधरा रुपये. ई एम डी पन्नास हजार आणि एकूण उपलब्ध घर आहे एक, जे जनरल पब्लिकसाठी आहे.
नंतर चारशे तीस ए विक्रांत सोसायटी, त्याच ठिकाणी जनरल पब्लिक आणि सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया बेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया सदतीस पूर्णांक अठ्ठावन्न स्क्वेअर मीटर, कॉस्ट आहे अडुसष्ट लाख तेरा हजार दोनशे ब्याण्णव. सगळी वन बी एच केची घरे आहेत मित्रांनो आणि ई एम डी आहे पन्नास हजार. टोटल घरे आहेत तीन. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे एकतीस ए विक्रांत हाऊसिंग सोसायटी, कन्नमवारनगर, विक्रोळी, त्याच ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर आहे, ज्याचा बिल्डअप एरिया आहे पस पंचेचाळीस पूर्णांक त्रेपन्न स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया एकोणचाळीस पूर्णांक एक एक्क्याऐंशी स्क्वेअर मीटर. ही सगळी वन बी एच केची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो बहात्तर लाख बारा हजार पन्नास रुपये आणि ई एम डी पन्नास हजार. टोटल घर आहे एक, जे रेडी टू मूव्ह आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे तेवीस ए मानस cooperative housing society, building number एकतीस, डी एन नगर, अंधेरी पश्चिम, मुंबई या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर आहे. बिल्डअप एरिया मित्रांनो एकसष्ट पूर्णांक सदुसष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे एकावन्न पूर्णांक एकोणचाळीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे एक लाख एक कोटी त्रेसष्ट त्रेसष्ट लाख आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार. टोटल घरे आहेत एक, जी रेडी टू मूव्ह आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे चोवीस M C cooperative housing society, Pantnagar, Ghatkopar या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो. Freedom fighter, ex serviceman, general पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे पन्नास पूर्णांक अकरा स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक नव्याण्णव स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे शहाऐंशी लाख चोपन्न हजार नऊशे एक एकसष्ट. ई एम डी आहे पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत चार. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे पंचवीस ए एम सी सोसायटी, घाटकोपर याच ठिकाणी फ्रीडम फायटर आणि जनरल पब्लिकसाठी वेगळ्या दोन प्रकारचे घरे आहेत. पन्नास पूर्णांक सत्याहत्तर स्क्वेअर मीटरचं घर आहे मित्रांनो. कार्पेट एरिया आहे चौवेचाळीस पूर्णांक एक. सगळी वन बी एच केची घरे आहेत. किंमत आहे सत्याऐंशी लाख बासष्ट हजार दोनशे तेरा आणि ई एम डी आहे पन्नास हजार. टोटल घरे आहेत दोन. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे बत्तीस जीन प्रेम cooperative housing society, plot number दोनशे चोवीस, सेक्टर पाच, कांदिवली वेस्ट, मुंबई या ठिकाणी एस टी प्रवर्गासाठी एकच घर आहे. बिल्डअप एरिया मित्रांनो एकावन्न पूर्णांक तेवीस स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे चौवेचाळीस पूर्णांक बहात्तर स्क्वेअर मीटर. ही सगळी वन बी एच केची घरे आहेत. किंमत आहे एक्याऐंशी लाख चौदा हजार तीनशे पाच. ई एम डी पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत एक. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे चोपन्न ए बिल्डिंग नंबर अकरा, स्वगृह कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, लोकमान्य नगर, दादर, जे लोअर परेल स्टेशनपासून अगदी जवळ आहे, जे प्रभादेवी स्टेशनपासून वॉकेबल आहे. तिथे मित्रांनो फ्रीडम फायटरसाठी एक घर आहे आणि बिल्डअप एरिया आहे बासष्ट पूर्णांक बावी बावीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे चोपन्न पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर. किंमत आहे एक कोटी पासष्ट लाख छत्तीस हजार नऊशे सत्तावन्न. ई एम डी पन्नास हजार. एकूण उपलब्ध घर आहे एक. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे पंचावन्न ए बिल्डिंग नंबर अकरा, स्वगृह, त्याच ठिकाणी जर्नलिस्ट अर्थात पत्रकार प्रवर्गासाठी घर आहे. एरिया आहे बासष्ट पूर्णांक सदतीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे पंचावन्न पूर्णांक तेवीस स्क्वेअर मीटर, जी कदाचित टू बी एच केची घरे असावीत. किंमत आहे मित्रांनो एक कोटी पासष्ट लाख शहात्तर हजार आठशे चोवीस रुपये. ई एम डी आहे पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहे एक. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे छप्पन बिल्डिंग नंबर अकरा, स्वगृह सोसायटी, यास लोकमान्य नगर, दादर याच ठिकाणी S C, journalist, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो एकसष्ट पूर्णांक तीन स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे चोपन्न पूर्णांक नऊ एकोणसत्तर स्क्वेअर मीटर आणि कॉस्ट आहे एक कोटी बासष्ट लाख ब्याण्णव हजार चारशे सदतीस रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत दहा.
यानंतर मित्रांनो क आहे मुंबई मंडळांतर्गत अंतर्गत विखुरलेल्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सदनिका. अर्थातच मागील लॉटरीतील सदनिका, मागील शिल्लक किंवा जुनी असलेली जी घरे आहेत, जी इतर मंड इतर ठिकाणची घरे आहेत, जी शिल्लक घरे आहेत, जी विक्रीविना पडून घरे आहेत, त्या घराचा समावेश या ठिकाणी केला गेला आहे. त्यांच्या पण सविस्तर डिटेल्स पाहूया. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे सतरा A Old Magathane Borivali East Mumbai building number one C and one D जे मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. एस टी प्रवर्ग, म्हाडा एम्प्लॉईज आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो त्रेपन्न पूर्णांक बावन्न स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक चौतीस स्क्वेअर मीटर, सगळी वन बी एच के घरे आहेत. कॉस्ट आहे त्रे बावन्न लाख बत्तीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर, ई एम डी आहे पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत चार. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे एकोणीसशे बिल्डिंग नंबर दहा डी कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर आहे. बिल्डअप एरिया मित्रांनो सत्तावन्न पूर्णांक सदतीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे चाळीस पूर्णांक चौसष्ट स्क्वेअर मीटर. हे सगळे वन बी एच केचे घर आहेत मित्रांनो. कॉस्ट आहे बावन्न लाख एकावन्न हजार बा बासष्ट रुपये, ई एम डी पन्नास हजार. एकूण उपलब्ध घर आहे एक. ही सगळी रेडी टू मूव्ह घर आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक तीनशे चौवेचाळीस B Pagoda Views Cooperative Housing Society Charkop Kandivali या ठिकाणी फ्रीडम फायटर उत्पन्न प्रवर्गासाठी घर आहे. बिल्डअप एरिया मित्रांनो सत्तेचाळीस पूर्णांक बत्तीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे एकोणचाळीस पूर्णांक त्रेचाळीस स्क्वेअर मीटर. अर्थात ही सगळी वन बी एच केची घरं आहेत. किंमत आहे मित्रांनो अठ्ठावन्न लाख चौतीस हजार नऊशे शहाऐंशी रुपये, ई एम डी पन्नास हजार. एकूण उपलब्ध घर आहे एक. ही सगळी अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत, लवकरच ताबा दिला जाणार आहे.
मुंबई म्हाडाच्या लॉटरीमध्ये एल I G उत्पन्न गटासंबंधित संपूर्ण माहिती आपल्याला समजलेली असेल. पुढील भागामध्ये आपण एम I G अर्थातच मध्यम उत्पन्न गटासंदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.